नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की ZP भरती म्हणजे जिल्हा परिषद भरती 2023 बाबत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पाहायला मिळते ZP भरती वेळापत्रकासंदर्भातची मोठी अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कुठल्याही पद्धतीचे चार्जेस लागत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, ZP भरतीच्या वेळापत्रकासंदर्भात अत्यंत धक्कादायक बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी, धक्कादायक बातमी ही असणार आहे. तर संपूर्ण माहिती काय, बातमी काय ती आपण या ठिकाणी पाहूया. एक प्रूफ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, त्या प्रूफच्या सहाय्याने आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, सर्वात मोठ्या प्रूफवर आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे. हा जो काही व्हिडिओ आहे तो फक्त तुम्हाला अभ्यासाच्या दृष्टीने बनवण्यात आलेला आहे, शिक्षणाच्या दृष्टीने बनवण्यात आलेला आहे. तर पाहू शकता बघा, 6 नंबरचा मुद्दा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्ती करण्याबाबत या ठिकाणी काही नियम आहेत. बघा, प्रत्यक्ष ज्या काही नियुक्ती आहेत त्या करण्याबाबत. तर बघा काय सांगण्यात आले आहे आचारसंहितेच्या नियमामध्ये. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासनसेवेत तसेच निमसरकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखत घेणे इत्यादी करण्यात येऊ नये. आचारसंहितेचा जो काही कालावधी असेल, आता उद्यापासून जर आपला कार्यक्रम त्या ठिकाणी जाहीर झाला निवडणुकीचा, तर आचारसंहिता त्या ठिकाणी लागेल आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये कुठल्याही पद्धतीच्या निमशासकीय संस्था असतील किंवा शासकीय मंडळ असेल, महामंडळ असेल, सार्वजनिक जे काही उपक्रम असतील, संस्था असेल, त्यामध्ये भरती करण्याच्या दृष्टीने कोणत्याही जाहिराती ज्या आहेत त्या देण्यात येणार नाही, मुलाखत घेण्यात येणार नाही इत्यादीबाबत जे काही कार्यवाही असेल ती करण्यात येऊ नये. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असेल तर बघा, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. तर बघा मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे झेडपीच्या परीक्षेच्या दृष्टीने. बघा, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हणजेच आचारसंहिता अजूनही लागू झालेली नाही आहे, परंतु आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हणजेच अजूनही जर समजा झेडपीतर्फे जर त्या ठिकाणी पत्र पाठवलं गेलं असेल आणि त्या संदर्भात त्यांनी काय म्हटलं बघा, जर पत्र पाठवलं गेलं असेल तर लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही, तथापि त्याचा निकाल जो आहे तो जाहीर करता येणार नाही. तसेच मुलाखती व प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची जी काही कार्यवाही आहे ती आचारसंहिता कालावधीत करण्यात येणार नाही आहे. तर बघा, ज्या काही मुलाखती असेल, प्रत्यक्ष नेमणुका असतील याबाबतची कारवाई जी आहे ती आचारसंहितेच्या कालावधीमध्ये करता येणार नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी जर संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC सारखं धर्तीवर अगोदरच वेळापत्रक जर जाहीर केलेलं असल्यास ही अट जी आहे ती लागू असणार नाही. तर बघा, MPSCचं वेळापत्रक अगोदरच जाहीर असतं, त्यामुळे ही जी काही अट आहे आचारसंहितेची ती त्या ठिकाणी लागू असणार नाही असं स्पष्टपणे या नियमांमध्ये सांगितण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने जर नवीन जाहिराती येणार असतील तर त्या जाहिराती आचारसंहितेच्या कालावधीमध्ये येणार नाही, कुठल्याही पद्धतीच्या मुलाखती होणार नाही, कुठल्याही पद्धतीच्या नेमणुका ज्या आहेत त्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये होणार नाही.
आणि जर अगोदरच आचारसंहिता लागण्यापूर्वी जर पत्र पाठवलं गेलं असेल तर लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेतर्फे जर त्या ठिकाणी हे जे काही आपलं वेळापत्रक आहे, आरोग्यसेवक सेविका असेल, ग्रामसेवक असेल, त्या संदर्भात जर निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी जे काही पत्र आहे ते पाठवलं गेलं असेल तर लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही या ठिकाणी सांगितलं आहे. तशी परवानगीसुद्धा त्या ठिकाणी जर मिळून गेली असेल तर लवकरच तुमचं जे काही वेळापत्रक आहे ते त्या ठिकाणी येऊ शकतं. आता मित्रांनो बघा, उद्यापर्यंत तुमचं जर वेळापत्रक आलं तर तुमच्या परीक्षा होऊ शकतात, परंतु जर आचारसंहिता लागली तर तुमचे वेळापत्रक जे काही परीक्षा आहेत त्या त्या ठिकाणी होऊ शकणार नाही आहे. जर वेळापत्रक लवकर आलं तर मित्रांनो तुमच्या परीक्षा त्या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहेत. परंतु ह्या ठिकाणी आपण पाहू शकता बघा, आचारसंहितेचे जे काही नियम आहेत तुम्हाला सांगितले, त्यामुळे परीक्षा तुमचे होणे, वेळापत्रक लवकर आलं तर होणे शक्य आहे. जर वेळापत्रक आलं नाही तर तुमच्या परीक्षा या आचारसंहितेच्या नंतरच त्या ठिकाणी होतील. तर बघा, हा जो काही व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, आचारसंहितेच्या संदर्भात तुम्हाला नियम मी या ठिकाणी समजून सांगितला आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला शैक्षणिकदृष्ट्या बनवलेला आहे, शिक्षणाच्या उद्देशाने तुम्हाला या ठिकाणी बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.